Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
ट्रकने सायकल स्वारास चिरडले. कळंब बाभुळगाव रोडवर उड्डाणपुलानजीक घडली घटना. भरधाव ट्रकने सायकल स्वारास गाडीच्या चाकात चिरडल्याने सायकल स्वाराचा जागीच मृत्यू झाला. ही घटना बाभुळगाव रोडवर उड्डाणपुलानजीक 6 जूनच्या सकाळी 10 वाजण्याच्या दरम्यान घडली. कळंब शहरातील प्रभाग क्रमांक 3 मधील रहिवाशी मृतक रामदास गणपत देशकर वय वर्ष 64 यांचे बाभुळगाव रोडने शेत असल्याने सकाळी सायकलने शेतकामाकरिता ते गेले होते. शेतातून परत येत असताना 6 जून रोजी सकाळी 10 वाजण्याच्या दरम्यान पुण्यावरून निघालेला ट्रक क्रमांक MH 42 BF 8109 हा ट्रक बाभुळगाव कळंब मार्गे नगर परिषदेचा कचरा घुग्घुस प्लॅन्टेशनवर घेऊन जात असताना कळंब शहरातील उड्डाणपुलाजवळ बाभुळगाव रोडवर सकाळी 10 वाजण्याच्या दरम्यान भरधाव ट्रकने सायकल स्वार मृतक रामदास यांच्या शहरातील नेहरू चौकात सलूनचे दुकान असून त्यांच्या मागे पत्नी, 2 मुले आणि एक मुलगी असा परिवार मोठा अपत्य परिवार असून अकस्मात घडलेल्या घटनेने शहरात हळहळ व्यक्त केली जात आहे. सायकल स्वारात ट्रकच्या मधल्या चाकामध्ये चिरडले. अपघात एवढा भीषण होता की सायकल स्वार जागीच चेंदामेंदा होऊन मृत्युमुखी पडला. अपघाताची माहिती कळंब पोलीस स्टेशनला मिळताच घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस निरीक्षक राजेश राठोड, PSI Sagar Bhasarkar सह पोलीस टीम घटनास्थळी दाखल होत खोळंबलेली वाहतूक सुरक्षित करीत घटनेचा पंचनामा करीत अपघातग्रस्त मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला असून अपघातग्रस्त वाहन पोलीस स्टेशनच्या आवारात लावण्यात आले. आरोपी ट्रकचालक आकाश नानासाहेब कदम वय वर्ष 23 राहणार राक्षस भवन, जिल्हा बीड यांचे विरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. कळंब प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण.